गेल्या महिन्याभरापासून राज्यात एक विषय सर्वाधिक चर्चेत आहे. हा विषय म्हणजे औरंगजेबाच्या कबरीचा. काही दिवसांपूर्वी समाजवादी पक्षाचे नेते अबू आझमी यांनी औरंगजेबाबाबत एक वादग्रस्त वक्तव्य केलं. औरंगजेब क्रूर नव्हता, त्यानं अनेक मंदिरं बांधली होती असं अबू आझमी म्हणाले होते. त्यांच्या ह्या वक्तव्यावरून त्यावेळी चांगलाच गदारोळ झाला आणि अबू आझमींचं विधानसभेतून निलंबनही करण्यात आलं. पण त्यावरून सुरू झालेला वाद आता चांगलाच चिघळल्याचं पाहायला मिळतंय. अबू आझमी यांच्या वक्तव्यानंतर भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची मागणी केली. नितेश राणे यांच्या वक्तव्याचं अनेक भाजप नेत्यांनी समर्थन केलं. खासदार udayanraje bhosale यांनीही औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी केली. एकीकडं नेत्यांकडून अशी मागणी होत असतानाच आता विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांसारख्या संघटनांनीही औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आक्रमक भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय. औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी थेट कारसेवेचा इशाराही या संघटनांकडून देण्यात आलाय. या सगळ्या घडामोडींमुळे औरंगजेबाच्या कबरीचं ठिकाण असलेल्या खुलदाबाद इथं सध्या तणावाचं वातावरण असल्याचं सांगितलं जात आहे. या कबरीभोवती पोलीस संरक्षणही वाढवण्यात आलंय. तर याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी त्या कबरीला संरक्षण असून ती हटवण्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागेल असं माध्यमांशी बोलताना सांगितलं. त्यामुळे यावरून आता आणखी एक चर्चा रंगली आहे, ती म्हणजे औरंगजेबाची कबर हटवणं खरंच शक्य आहे का? ही कबर संरक्षित असण्याचं कारण काय? कबर हटवण्याचे नियम नक्की काय सांगतात? त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची भूमिका काय ते जाणून घेऊयात. शनिवारी अहिल्यानगर इथं झालेल्या पत्रकार परिषदेत विश्व हिंदू परिषदेनं 17 मार्चला सर्वच जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना निवेदन देणार असल्याचं सांगितलं. दुसरीकडं औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावरून बजरंग दलानं आक्रमक भूमिका घेतली. औरंगजेबाची कबर काढून टाकली नाही तर बाबरी मशिदीची पुनरावृत्ती होईल, लाखो हिंदू छत्रपती संभाजीनगर इथं जाऊन कारसेवा करतील असा थेट इशारा बजरंग दलातर्फे देण्यात आलाय. यामुळं औरंगजेबाची कबर असलेल्या छत्रपती संभाजीनगरच्या खुलदाबाद इथं पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलाय. या ठिकाणी SRPFची एक तुकडी, 2 अधिकारी आणि 15 कर्मचारी बंदोबस्तासाठी तैनात करण्यात आलेत. 2 ठिकाणी नाकाबंदीही केली गेली आहे. याशिवाय कबरीकडे जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीची तपासणी होते. तपासणीशिवाय कोणालाही कबरीजवळ सोडलं जात नाहीये. प्रशासनानं या संदर्भात कठोर कारवाई करत औरंगजेबाची कबर नष्ट करण्याचा इशारा देणारे धर्मवीर संभाजी महाराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद एकबोटे यांना जिल्हाबंदीही जाहीर केली आहे. 29 मार्च रोजी छत्रपती संभाजी महाराज यांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी मिलिंद एकबोटे औरंगजेबाची कबर नष्ट करण्यासाठी खुलदाबादला येणार असल्याची माहिती प्रशासनाला मिळाली होती. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी एकबोटे आणि त्यांच्या समर्थकांना 16 मार्च ते 5 एप्रिलपर्यंत जिल्हाबंदीचे आदेश दिलेत.
एकीकडं औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातून हटवण्यासाठी इतकी जोरदार मागणी होत असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनाही याबाबत प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा फडणवीसांनी माध्यमांना प्रतिक्रिया देताना ही कबर हटवली जावी असं प्रत्येकालाच वाटतंय, फक्त काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात, कारण ती कबर संरक्षित आहे. काँग्रेसच्या काळात त्या कबरीला ASIचं संरक्षण मिळालेलं आहे असं फडणवीस म्हणाले. फडणवीसांच्या ह्या प्रतिक्रियेमुळं ही कबर हटवण्यासाठी काही तांत्रिक आणि कायदेशीर अडथळे असल्याचं स्पष्ट होतं. आता औरंगजेबाची कबर हटवणं शक्य आहे का या आपल्या मूळ प्रश्नाबद्दल बोलूयात. खुलदाबाद इथं असलेली औरंगजेबाची कबर आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया म्हणजेच भारतीय पुरातत्व विभागाच्या नियंत्रणाखाली येते. भारतातील ऐतिहासिक वारशांच्या संरक्षणाचं काम पुरातत्व विभाग करत असतो. भारत स्वतंत्र झाला तेव्हा अशा 2826 ऐतिहासिक वारशांना संरक्षणाच्या यादीत ठेवण्यात आलं होतं. 2014मध्ये ही संख्या 3650 इतकी झाली. आता ही संख्या 3679 इतकी असल्याचं सांगितलं जातं. औरंगजेबाची कबर ही एका मुघल बादशाहाची कबर असल्यानं तिला राष्ट्रीय वारसा मिळाल्याचंही बोललं जातं. आता औरंगजेबाच्या कबरीला Ancient Monuments and Archaeological Sites and Remains Act 1958 अंतर्गत संरक्षण मिळालंय. या कायद्यानुसार कोणतंही स्मारक जे 100 वर्षांपेक्षा जुनं आहे ते केंद्र सरकारच्या परवानगीशिवाय पाडता येत नाही किंवा ते दुरुस्तही करता येत नाही. म्हणजेच औरंगजेबाच्या कबरीला ASIच्या नियमांनुसार आणि कायद्यानुसार संरक्षण असल्याचं यावरून स्पष्ट होतं. त्यामुळं महाराष्ट्र सरकारला औरंगजेबाच्या कबरीबाबत निर्णय घेण्याचा अधिकार नाही. जर सरकारनं तसा प्रयत्न केला तर तो कायद्यानुसार गुन्हासुद्धा मानला जाऊ शकतो. यामुळंच मुख्यमंत्री फडणवीसांनी याबाबतचा निर्णय कायद्यानुसार घेणं गरजेचं असल्याचं म्हटलंय. म्हणजेच महाराष्ट्र सरकार सध्या तरी या संदर्भात कोणताही तडकाफडकी निर्णय घेऊ शकत नाही असंच आपल्याला दिसून येतं. यासोबतच संविधानाच्या कलम 49 अंतर्गत देशातल्या प्रत्येक ऐतिहासिक स्मारकाला कायदेशीर संरक्षण देण्यात आलंय. शिवाय कलम 51 अ अंतर्गत या स्मारकांचं जतन करणं हे देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे असं सांगण्यात आलंय. त्यामुळं जर कोणी या स्मारकांना नुकसान पोहोचवण्याचा प्रयत्न केला तर अशा व्यक्तीला 1958च्या Ancient Monuments and Archaeological Sites and Remains Act म्हणजेच AMASR द्वारे शिक्षाही होऊ शकते. सुरुवातीला या शिक्षेचं स्वरूप 3 महिन्यांचा कारावास आणि 5,000 रुपयांचा दंड असं होतं. पण मार्च 2010 मध्ये या कायद्यात सुधारणा होऊन शिक्षेची तरतूद वाढवण्यात आली आहे. ऐतिहासिक वारसांना नुकसान पोहोचवल्याप्रकरणी आता या कायद्याद्वारे 2 वर्षांचा कारावास आणि 1 लाख रुपयांपर्यंतच्या दंडाच्या शिक्षेची तरतूद आहे.
राज्य सरकार औरंगजेबाची कबर हटवू शकत नाही यामागचं आणखी एक कारण सांगितलं जातं, ते म्हणजे अशा स्मारकांना सर्वोच्च न्यायालयाद्वारे मिळणारं संरक्षण. सर्वोच्च न्यायालयानं यापूर्वी अनेकदा ऐतिहासिक स्मारकं कितीही वादग्रस्त असली तरीही त्यांना संरक्षण देण्याची भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतं. अयोध्येच्या राम मंदिराबाबत निर्णय देताना न्यायालयानं ऐतिहासिक स्मारकं देशासाठी महत्त्वाची असल्याचं म्हटलं होतं. त्यामुळं सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय लक्षात घेता याबाबत निर्णय घेण्यासाठी सरकारला मोठी कायदेशीर लढाई लढावी लागू शकते असंही म्हटलं जात आहे. आता प्रश्न आहे की याबाबत महाराष्ट्र सरकार नक्की काय करू शकतं? तर सरकार पुरातत्व विभागाला औरंगजेबाची कबर हटवण्याची विनंती करू शकतं का? तर याचं उत्तर नाही असंच आहे. राज्य सरकार ASIला थेट एखादं ऐतिहासिक स्मारक हटवण्याची विनंती करू शकत नाही. हा संपूर्ण अधिकार पुरातत्व विभागाकडेच असतो. पण जर राज्य सरकारला वाटत असेल की एखाद्या विशिष्ट स्मारकाला आता संरक्षित वारसा स्थळ मानलं जाऊ नये, तर सरकार पुरातत्व विभागाला हे स्मारक ऐतिहासिक वारसा स्थळांच्या यादीतून वगळण्याची विनंती करू शकतं. त्यानंतर राज्य सरकारकडे असलेला दुसरा पर्याय म्हणजे केंद्र सरकारला विनंती करणं. ASI ही केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाच्या अधिपत्याखाली येणारी संस्था आहे. केंद्र सरकारला AMASR कायद्याच्या सेक्शन 35 नुसार एखाद्या वास्तूला ऐतिहासिक वारसांच्या यादीतून हटवण्याचा अधिकार आहे. त्यामुळं वाढत्या मागणीचा विचार करून राज्य सरकार केंद्र सरकारला विनंती करून औरंगजेबाची कबर ASIच्या यादीतून वगळू शकते. पण या मागणीचा पुरातत्व शास्त्रज्ञ आणि इतिहासकारांकडून आढावा घेतला जाईल. ते या स्मारकाचा रिव्ह्यू करतील आणि त्यानंतर यावर निर्णय होणं शक्य आहे. अंतिम निर्णय हा राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांचाही असतो. एकदा एखादं स्मारक संरक्षित स्मारकांच्या यादीतून वगळण्यात आलं तर त्यावर ASIचं नियंत्रण राहत नाही. पण ही प्रक्रिया एवढीही सोपी नाही. या स्मारकांना संविधानात कायदेशीर संरक्षण मिळालं असल्यानं ती या यादीतून कोणत्याही कायदेशीर प्रक्रियेशिवाय सहजासहजी काढून टाकता येत नाही असं कायदेतज्ञ सांगतात. याशिवाय जर केंद्र सरकारनं औरंगजेबाची कबर हटवण्याचा निर्णय घेतला तर यामुळं जगात भारताच्या प्रतिमेलाही धक्का पोहोचू शकतो. भारतात युनेस्कोद्वारे मान्यताप्राप्त अनेक ऐतिहासिक स्मारक आहेत. ही स्मारकं कोणीही बांधली असो किंवा त्यांचा इतिहास काहीही असो, पण त्यांना जगभरात महत्त्व आहे. जर सरकारनं औरंगजेबाची कबर हटवण्याचा निर्णय घेतला तर यावर जगभरातून तीव्र प्रतिक्रिया उमटू शकतात. भारतावर ऐतिहासिक वारसे नष्ट करण्याचा आरोपही होऊ शकतो असंही काही अभ्यासकांचं मत आहे. एकूणच काय तर औरंगजेबाच्या कबरीवरून राज्यातलं राजकारण तापलं असलं, कबर हटवण्याची मागणी होत असली तरी यात अनेक कायदेशीर गोष्टी आहेत. आता फडणवीस सरकार या सगळ्यावर काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, औरंगजेबाची कबर हटवणं शक्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.